sunil shelke सध्या माध्यमांशी बोलतायत, थेट जाऊयात.
पुरावे देत नाही तोपर्यंत या बाबतीत मी कुठलाही खुलासा देणार नाही.
अण्णा, चार वर्षांपूर्वी किरीट सोमय्यांनी देखील असेच आरोप केलेले होते, परंतु त्यावरती कुठं काही झालेलं नव्हतं. अण्णा, चार वर्ष
मी तुम्हाला सांगतो, आपल्या माध्यमातून पुन्हा संजय राऊतांना देखील सांगू इच्छितो, जोपर्यंत तुमच्याकडे कुठलेही अशा पद्धतीचे पुरावे असल्याची माहिती किंवा जोपर्यंत तुम्ही पुरावे देत नाही तोपर्यंत मी त्यांच्या आरोपाला उत्तर देणार नाही.
तुम्ही काय ऍक्शन घेणार आहात का त्या आरोपावर?
मी पंधरा दिवस वाट पाहिल. पंधरा दिवसामध्ये त्यांनी जर कुठले पुरावे दिले, सरकारी किंवा ज्या काही कुठल्या त्यांच्याकडे लेखी माहिती असेल किंवा कुठली नोटीस असेल तर ती नोटीस त्यांनी मला द्यावी. कुठली माझ्यावरती कारवाई झाली असेल, कुठली मोजणी झाली असेल किंवा कुठला शासकीय दंड झाला असेल, अशी कुठल्या प्रकारची जर माहिती असेल तर त्यांनी द्यावी. sanjay raut हे सातत्याने बिनबुडाचे आरोप करत असतात, त्या आरोपामध्ये कुठले तथ्य नाही आणि जर त्यांच्याकडे कुठली माहिती असेल तर त्यांनी मला द्यावी, त्यानंतर मी त्यावरती उत्तर देईल.
चार वर्षांपूर्वी किरीट सोमय्यांनी
तुमच्यासह कुटुंबियांची देखील यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. सोबतच त्यांनी सरकारची फसवणूक केलेली आहे आणि एस I T स्थापन करण्यात यावी आणि चौकशी करावी असं त्यांनी मुख्यमंत्र्यांना.
संजय राऊतांनी राजकीय जोडे राजकारणापुरते ठेवायला पाहिजे. राजकारण कुणाच्या कुटुंबावरती किंवा कुणाच्या व्यवसायावरती आणू नये. माझे त्यांना ते ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्रातले नेते आहेत, त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की आपण कुणाच्या कौटुंबिक किंवा एखाद्या व्यवसायावरती व्यक्तिशः जाऊ नये किंवा आपण जे काय राजकारण करताय ते सूडबुद्धीच्या विचारानं राजकारण करू नये, माझं त्यांना विनंती राहील.
तुमच्या कुटुंबियावरती देखील आरोप करण्यात आलेले आहेत.
मी तेच सांगतो की संजय राऊतांनी सूडबुद्धीचं राजकारण न करता किंवा एखाद्याच्या कुटुंबावरती एखाद्याच्या व्यवसायावरती न जाता आपण राजकारण राजकारणाच्या पद्धतीने केलं पाहिजे, वैचारिक राजकारण असलं पाहिजे. जर तुम्ही माझ्यावरती कुठले आरोप करत असाल तर त्या आरोपामध्ये त्यांनी मला पुरावे द्यावे, आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला देखील पुरावे द्यावेत की माझ्यावरती आरोप जे होत आहेत त्यामध्ये कुठल्या मला नोटीस आली किंवा माझ्या कुठली कारवाई झालेली आहे का.
संजय राऊतांना तुम्ही कायदेशीर नोटीस पाठवणार का? तुमचा संपूर्ण का
जे जोपर्यंत sanjay raut हे मला ऑफिशियल पुरावे देत नाहीत तोपर्यंत मी त्यांच्या आरोपाला महत्त्व देत नाही. मी हे बघा, डिबेट करणं किंवा आरोप करणं, मी उद्या असं म्हणेल की sanjay raut मुंबईमधून हजारो कोटी रुपयाचा हप्ते वसुली करतात, तुम्ही विचाराल तुमच्याकडे काय पुरावे आहेत. जोपर्यंत ते माझ्या विरोधात पुरावे देत नाही तोपर्यंत मी त्यांच्याशी डिबेट करायला किंवा त्यांच्या आरोपाला उत्तर द्यायला रिकामा नाही. त्यांनी माझ्यावरती आरोप करताना पुरावे घेऊन यावं, ज्या वेळेला पुरावे घेऊन येतील त्यावेळेला मी त्यांना तशा पद्धतीने उत्तर द्यायला किंवा मी माहिती द्यायला उभा आहे. हे मला सवय झाली असले राऊत फिऊत असे अनेकांनी आरोप केले, मी आरोपांना महत्त्व देत नाही.
अरे मूर्ख कोण आहे?
गेले वीस वर्षापासून माझा परिवार हा व्यवसाय करतोय आणि व्यवसाय करताना कुठल्याही प्रकारे अशा पद्धतीनं आरोप केले, आरोप करून सोडून द्यायचं किंवा चर्चेत राहायचं, हा त्यांचा जर कुठला हेतू असेल तर तो हेतू आम्ही हाणून पाडू.
हिंदी में, हिंदी में
अरे अभी मेरा डेबिट अंदर मेरा.